सिद्धार्थीएच सर्व्हिस अभिमानाने सादर करत आहे टाटा प्ले मान्सून एचडी कनेक्शन आता फक्त एक हजार तीनशे पन्नास रुपये मध्ये एक महिना मराठी हिंदी धमाल नॉन एच डी पॅकेज फ्री टाटा प्ले एच कनेक्शन प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते हिंदी इंग्रजी तमिळ तेलगू मल्याळम कन्नड मराठी गुजराती बंगाली उडिया पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेल मधून तुमचे आवडते पॅकेज निवडा आताच कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल पिक्चर क्वालिटी डॉल वी डिजिटल सराउंड साऊंड टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस चार तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल एचडी सेट टॉप बॉक्स युनिव्हर्सल रिमोट पॉवर अडॅप्टर एचडीएमआय केबल रिमोट साठी दोन बॅटरी दहा मीटर केबल दोन कनेक्टर टाटा प्ले डी भारतातील धार्मिक स्थळांची दर्शन मोफत टाटा प्ले मोबाईल ऍप वरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनल टाकू शकता किंवा काढू शकता टाटा प्ले ऍप वर दोन मोबाईल वर लाईव्ह टीव्ही फ्री टाटा प्ले व्हॉट्सअप सर्व्हिस तुम्ही तुमच्या खात्यातील शिल्लक तपासण्या व्यतिरिक्त तुम्ही झटपट रिचार्ज पर्याय चॅनेल ऍड आणि ड्रॉप करू शकता आपत्कालीन टॉप अप चॅनल पॅक चॅनेल तपशील जाणून घेऊ शकता आणि रिचार्ज केल्यानंतर खाते रिफ्रेश करू शकता यासारख्या अनेक सुविधांचा लाभ घेऊ शकाल रिचार्ज करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही मिस कॉल द्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध तेरा भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध टाटा प्ले सर्व्हिसेस प्रत्येकासाठी काहीतरी तुमचे मनोरंजन आणि शिक्षण एका संपूर्ण नवीन स्तरावर घेऊन जा सर्व वयोगटांसाठी आमच्या पस्तीस प्लस मूल्यवर्धित सेवांमध्ये ट्यून इन करा आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू एच कनेक्शन फक्त तेराशे पन्नास रुपयांमध्ये आणि मिळवा एक महिने मराठी हिंदी धमाल पॅकेज अगदी फ्री या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात गुंबू शकता हा अविश्वसनीय करार चुकवू नका टाटा प्ले एचडी न्यू कनेक्शन आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा इन्स्टॉलेशन झाल्यावर पैसे देण्यासाठी तुम्ही गुगल पे फोन पे पेटीएम वापरू शकता किंवा कॅशही देऊ शकता हाय टाटा कस्टमर केअर आताच तुमचे टाटा प्ले एच डी कनेक्शन बुक करण्यासाठी आम्हाला अठ्ठ्याण्णव थे तेवीस सत्तेचाळीस बावीस सव्वीस या नंबर वर कॉल करा भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा सिद्धार्थ बी टी एच सर्व्हिस टाटा प्ले ऑथराइज्ड पार्टनर